नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज दिनांक 21 डिसेंबर 2025. आगामी 5 वर्षाकरिता पुसद नगरपालिकेवर कोणत्या पक्षाचा झेंडा फडकेल आणि कोण नगराध्यक्ष म्हणून निवडून येईल याच विषयाकडे सर्व पुसदकरांचे लक्ष लागले होते आणि तोच विषय आता क्लिअर झाला आहे. सौभाग्यवती ॲडव्होकेट मोहिनी नाईक या 668 मतांनी दणदणीत निवडून आले आहे. महत्वाचं म्हणजे यावेळेस जे काँग्रेस पक्ष आणि ॲडव्होकेट मोहिनी नाईक यांच्यामध्ये तगडी लढाई झाली असे चित्र दिसून आले होते. शेवटच्या वेळेपर्यंत पुसदकर संभ्रमात होते की कोण निवडून येतील, परंतु शेवटी ॲडव्होकेट मोहिनी नाईक या निवडून आल्या. आता त्याचबद्दल त्यांची एक छोट्याखानी आपण मुलाखत घेणार आहे. नेमका आता 5 वर्षाकरिता त्यांचं काय विजन राहील आणि महत्वाचं म्हणजे एकूण 14 नगरसेवक 7 प्रभागामध्ये त्यांचे निवडून आले आहे. नेमकं त्याबाबत ते पुसदकरांचं कशा प्रकारे आभार व्यक्त करतील, आपण एक छोट्याखानी आपण त्यांची मुलाखत घेऊ. चला तर मग.
आज या रिझल्टमध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आलेले आणि जनताच्या आशीर्वादाने, देवाचे कृपाने आज मी पण नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून निवडून आली आहे. मी पूर्ण पुसद जनताचे, पूर्ण पुसदचे सगळेच लोकांना माझा मनापासून धन्यवाद करते. सगळ्यांचा मी आभार बोलते आणि सगळ्यांचा आशीर्वाद आमच्यासोबत राहिला याच्यासाठी सगळ्यांचा धन्यवाद.
महत्वाचं म्हणजे शेवटपर्यंत पुसदकर संभ्रमात होते की कोण नगराध्यक्ष म्हणून निवडून येईल. सर्वांना खात्री होती की तुम्ही याल, परंतु ज्या आकडेवारी समोर येत होते त्यामुळे पुसदकर चिंतित होते. नेमकं जेव्हा तुमचं नाव डिक्लेअर झालं तेव्हा जे तुम्हाला आनंद झाला तो तुम्ही कशा प्रकारे व्यक्त कराल?
मला विश्वास होता, जनतावर खूप विश्वास होता. जसं जनताने नेहमी नाईक परिवारवर खूप प्रेम दाखवलेलं आहे आणि याच पद्धतीने थोडा होता सगळ्यांना आखरीमध्ये की काय होणार आहे, पण जनताचा प्रेम आशीर्वाद आमच्यासोबत राहणार. नाईक परिवार सोबत मनोहरराव नाईक साहेबांवर सगळ्यांना विश्वास आहे, इंद्रनील नाईक साहेबांवर सगळ्यांना विश्वास आहे आणि मी मागील 3 ते 4 वर्षापासून जे काम करत आहे ते पण जनतांना माहीत आहे. तर त्या अनुसाराने जनताने मला निवडून दिला, याच्यासाठी मी जनताची मनापासून आभारी आहे.
आगामी 5 वर्षाकरिता विजन काय राहील आणि नगरसेवक तुमच्या बरोबर कशा प्रकारे विकासाचं काम करणार, कशा प्रकारे सांगाल?
माझा विजन आधीही मी सांगितलं होतं आणि माझी ब्लूप्रिंट पण रेडी आहे. मी नक्कीच लवकरच ते सादर करणार आणि माझा एक तेच मिशन आहे की स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत पुसद घडवायचं आहे मला. आणि याच्या सोबत सोबत आमचे जे नगरसेवक आहे हे सगळे पण ह्याच संकल्पनासोबत काम करणार आहे. आणि इथे मी सांगते की येणारे ह्या 5 वर्षाच्या काळामध्ये मी आणि आमचे नगरसेवक नेहमी सगळे प्रभागामध्ये एक वारंवार मीटिंग घेत राहणार आहे की प्रभागाची काय परिस्थिती आणि खरं प्रभागामध्ये काय प्रकारचा विकास घडावा लागणार, तर या प्रकारची आम्ही पूर्ण चौकसीपूर्वक आमचे नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष काम करणार आहे.
या होत्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मोहिनी नाईक. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.